व्यक्तिरेखांचा एकमेकांना शोधण्याचा आणि एकमेकांना एकमेकांना शोधून देण्याचा प्रवास आहे मी तो तसा का नाचला किंवा तो नाचला नाही किंवा तो कमी नाचला असा हा भागच नाहीये तो अभय होता तिकडे सुबोध खूप सुंदर नाचतो कोण म्हणतो तो नाचत नाही त्याला कधी वावरताना पण मी स्वतःला विसरले होते कारण भरपूर आहेत कारण एकतर एक कलाकार म्हणून खूप काही करायचं असतं पण एका शॉर्ट स्पॅन ऑफ आपण ते सगळं आणि मानसी तुमच्या दोघांचं खूप खूप स्वागत आहे सुबोधदा प्रत्येक वेळी बघताना खूप आनंदच होतोच मानसी बऱ्याच वर्षानंतर बहुतेक तुला बघण्याची सगळ्यांची इच्छा पूर्ण होणार आहे मला असं वाटतंय सकाळ तर होऊ द्या नवीन टायटल सारखं काहीतरी दिसून येते लोकांना काय सांगशील काय याच्यामध्ये नवीन दडलं आहे किंवा प्रेक्षकांसाठी काय नवीन तुम्ही तयार करताय जे प्रेक्षकांना पाहायला नक्कीच आवडेल या जगात नवीन असं काहीच नसतं मला असं वाटतं सगळं जुनं असतं तुम्ही मांडत जसं त्याला आपण नवीन पद्धतीने मांडलं असं आपण म्हणूया त्यामुळे फार सुंदर इंटेन्स अशी लव्ह स्टोरी आहे दोन्ही व्यक्तिरेखांचा एकमेकांना शोधण्याचा आणि एकमेकांना एकमेकांना शोधून देण्याचा प्रवास आहे आशा निराशेचा खेळ आहे थोडासा थ्रिलर एलिमेंट आहे दोन अत्यंत इंटेन्स व्यक्ती आहेत त्यांच्या त्यांच्या वेगळ्या जगातनं एकमेकांसमोर आलेत आणि त्याच्यातनं ते जग कसं बनवतात त्याचा हा प्रवास आहे पण उत्तम लिहिलेली गोष्ट उत्तम दिग्दर्शन केलेली गोष्ट उत्तम तंत्रज्ञांची साथ असलेली गोष्ट उत्तम संगीत उत्तम गीतं आणि मला असं वाटतं की ज्यांनी मगाशी फार सुंदर वापरलं की प्रत्येक फ्रेम ही एखाद्या पेंटिंगसारखी आहे कारण सुनीलजींचं काम इतकं अप्रतिम आहे त्यामुळे हा चित्रपट बघताना तुम्ही कधी त्या व्यक्तिरेखांच्या माध्यमातून स्वतःला विसरून जाल आणि त्या कथेचा एक भाग व्हाल कारण आम्ही एडिट झाल्यानंतर हा चित्रपट पाहिला आहे आणि आम्ही काम करूनसुद्धा आम्हाला कळलं नाही की संपलं झालं <laughs> त्यामुळे तुम्ही नकळत त्या दोन व्यक्तिरेखांचा भाग होता आणि तुम्ही त्यांच्याबरोबर अख्खा चित्रपट त्यांच्याबरोबर त्यांचा मानसिक शारीरिक प्रवास तुम्ही अनुभवता आणि प्रत्यक्ष तुम्ही तिथे हजर असता की ही, ही भावना खूप कमी चित्रपटांमध्ये आपल्याला मिळते ती या चित्रपटात आपल्याला मिळते की ती गोष्ट आपल्याला आपल्याशी वाटते आणि आपण कधी गुंतून जातो आपलं आपल्याला कळत नाही त्यामुळे ना ही खूप अवघड गोष्ट होती दोन पात्रच असलेल्या चित्रपटामध्ये पण ती आमच्या लेखक दिग्दर्शक सगळी टीम यांच्यामुळे ती साध्य झाली त्यामुळे मला खात्री आहे की दहा ऑक्टोबरला हा चित्रपट आला आल्यानंतर जेव्हा तुम्ही बघाल तुम्हाला नक्की आवडेल आणि तुम्ही परत परत या चित्रपटाचा ऐकायला नक्की आवडेल आहे काय कशा प्रकारचं कॅरेक्टर ज्या प्रकारे आम्ही बघितलं की म्हणजे सेम कॅरेक्टर किंवा एका एका रात्रीची गोष्ट असं काहीतरी दिसून येते काय सांगशील काय नवीन दडपण याच्यामध्ये आहे जे प्रेक्षकांना पाहायला नक्कीच आवडेल जसं तू आधी खूप काळानंतर पडद्यावर का यु <laughs> नो you know, एक uh, एक काय म्हणू शकतो थिंक मला असं वाटतं हा चित्रपट बघितल्यानंतर मी तर घेईनच माझे आई बाबा घेतील पण आय थिंक प्रेक्षक वर्ग खूप एक छान गोड श्वास घेतील की चला हिनी काम केलंय आणि चांगलं काम केलंय मी खूप आतुरतेने वाढ बघते दहा ऑक्टोबरची कारण खूप काळानंतर मी खूप गोड चित्रपट घेऊन प्रेक्षकांच्या पुढ्यात येते आहे आणि छान वाटतं जेव्हा एक आपण माझ्यासाठी मी घेतलेला एक जो श्वास होता त्याच्यानंतर माझ्या वाटेला आलेली जी काही भूमिका आहे मी मगाशी पण म्हणाले मुलाखतीत की नियतीने नियतीला चूज आहे नियतीला साकारणं हे सोपं नव्हतं पण कारण ती मानसी नाईक साकारत होती त्यामुळे नियती फार वेगळी दिसेल सेटवरती वावरताना पण मी स्वतःला कम्प्लिटली विसरले होते त्याची कारणं भरपूर आहेत कारण एकतर एक, एक कलाकार म्हणून खूप काही करायचं असतं <coughs> पण एका शॉर्ट स्पॅन ऑफ टाईममध्ये आपण ते सगळं करून नाही दाखवू शकत त्यामुळे कुठेतरी तो कंट्रोल लागतो जो कंट्रोल करणं मी सेटवरती शिकले आणि कारण ज्यासाठी अख्खी मराठी इंडस्ट्री ओळखली जाते कंटेंट ओरिएंटेड आपण खूप भाषेत बघतो यु नो ओ टी टी प्लॅटफॉर्म मोठ्या पडद्यावरती की भाषा हे फक्त एक माध्यम आहे पण कंटेंट जर छान असेल तर ते तो चित्रपट जिंकतो असं मला वाटतं मी ते एक ऑडियन्स म्हणून बोलते तर हा तसा चित्रपट आहे आणि अशा चित्रपटाचा मी भाग होऊ शकले ह्याच्यासाठी आय एम व्हेरी एक्सायटेड पण नर्वसनेस आणि दडपण ह्याच्यासाठी जास्त होतं कारण माझ्या बरोबर सुबोध होता आणि त्याच्याबरोबर काम करायची माझी इच्छा मी पूर्ण केली म्हणजे चित्रपट केला हे एक वेगळा आनंद आणि सुबोध बरोबर करायला मिळाला हा वेगळाच आनंद त्यामुळे खूप छान वाटलं आणि त्याच्याबरोबर काम करणं हे खरंच एक ड्रीम कम थ्रू आहे एक जसं मी मंचावर मगाशी म्हणाले एक खरंच मला पहिली भावली मिळाली आणि तो खूप आपलंस करून घेतो एक अभिनेता म्हणून पण एक माणूस म्हणून पण आणि म्हणजे एका मध्ये मी सुबोध बद्दल नाही सांगू शकत ही मोठी लिस्ट आहे आणि आय कॅन यू सो मेनी ॲब्जेक्टिव्ह बट खूप छान वाटलं आणि या सगळ्यांनी मिळून माझ्यामध्ये हा विश्वास दाखवला कारण सगळी टीम तयार होती बट सगळ्यात शेवटी कास्ट मी झाली आहे त्यामुळे हा विश्वास माझ्यासाठी खूप मोलाचा आहे बाकी खूप काम करायचं आहे प्रकारे सुबोध दातानी मागाशी सांगितल्याप्रमाणे की म्हणजे त्यांच्या कधी पत्रता अशी भूमिका पडली नाही जिकडे ते डान्स वगैरे असं करत आहेत किंवा त्यांनी कधी अप्रोच केले नाही की म्हणजे कधी असे गोष्टी समोर घेऊन येऊ प्रेक्षकांच्या आणि ऑब्विसली तो आता डान्स घेऊन तर भेटल्या पूर्ण महाराष्ट्राने दिलेलंच आहे काय सांगशील सुबोध दादाला कधी टिप्स वगैरे डान्सिंग वगैरे करताना किंवा सुबोधदाकडून काय टिप्स वगैरे घेतले ॲक्टिंगच्या याच्यामध्ये नाही नाही असं काहीच नाही आहे हे थोडं कसं आहे मला काय आहे की चित्रपटाच्या पेज वन टू पेज टू कुठेतरी काहीतरी लागतं तेव्हा आपण गाणी आपण जनरली बघतो तर ते गाणं तसं आहे की ती कहाणी तशी चाललेली आहे आणि तो तसा का नाचला किंवा तो नाचला नाही किंवा तो कमी नाचला असा हा भागच नाही आहे तो अभय होता तिकडे आणि नियती त्याला नाचवत होती हे hey, uh, जे काही गुप्त एक जे काही आहे कॉर्नर हा तुम्हाला चित्रपट बघितल्याशिवाय कळणार नाही तो तुम्ही बघा तेव्हा तुम्हाला कळेल आणि कमिंग बॅक टू युअर क्वेश्चन सुबोध खूप सुंदर नाचतो कोण म्हणतं तो नाचत नाही त्याला आण बघितलं <laughs> म्हणजे कारण कोणीच परफेक्ट नसतं मी कुठे अभिनय करते म्हणजे लोकांना वाटतं पण नाही म्हणजे जोक सपाट आय थिंक जे रिक्वायरमेंट होती तिथे आम्हाला अभय आणि नियती म्हणूनच करायचं होतं आणि आम्ही आय थिंक ती केलेली आहे असं म्हणा मग अशी कोणीतरी असं कानामध्ये माझ्या <laughs> फुसफुसलं की आता सकाळ तर होते पण याचे काही सिकवल वगैरे नाही संध्याकाळ होऊ द्या रात्र होऊ द्या असं काही नाही येईल जुन्यावर लोक पण याच नावाने सकाळचं आहे द्या पार्ट टू ओके जाता आता प्रेक्षक मंडळीसाठी काय मॅसेज मला खात्री आहे की या जोडीला बघायला प्रेक्षक उत्सुक आहेत दहा ऑक्टोबरपासून चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होतोय त्याच्यातली काही गाणी तुम्हाला आवडली आहे टीजर तुम्हाला आवडला आहे ट्रेलर प्रदर्शित झाला आहे तोही तुम्हाला आवडला आणि दोन पात्रांची फार कमालीची गोष्ट फार गोड गोष्ट जर तुम्हाला बघायची असेल तर तुम्हाला हा चित्रपट बघावाच लागेल तो देखील चित्रपटगृहात जाऊन कारण हा चित्रपट खरंच फार सुंदर शूट केला आणि पेंटिंग बघितलं असं फील तुम्हाला येणार आहे त्यामुळे एका चांगल्या चित्रपटाचा आनंद घेण्यासाठी जरूर चित्रपटगृहात जा आणि दहा ऑक्टोबरपासून सकाळ जरूर खूप खूप धन्यवाद आणि ऑल द व्हेरी बेस्ट थँक्यू